तो हेलो welcome guys, आज हम एक दूसरे के बाल खींचने वाले हैं गाइस, तो आप देख सकते हैं.
थांब रे, मले बोलू दे, तू नंतर बोलतो. भाऊ आता आम्ही अं, दोघांना कॉन्टेंट पाहिला एक, म्हणजे स्वतःचा कॉन्टेंट म्हणून राहिलो आम्ही. आता आम्ही एकामेकाची अशी केस ओढणार आहे. केस, हे केसाची चॅलेंज राहणार आहे का बा, कोण लवकर डोळ्यातून पाणी येते कोणाच्या.
ओए मैं कैसे मोठे आहे तिथे गेला.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
अब हातीच राहिले
हा.
होते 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 मोठे आहे.
आ, हरला हरला हरला.
अब होते.
अबे, ए, इकडे इकडे, ओय फक. <laughs> डोळ्यातून पाणी आलं, डोळ्यातून पाणी. दाखव रे डोळे, दाखव रे, डोळे दाखव, डोळे दाखव. <laughs> माझ्या डोळ्यात आलं का?
ब्लॉगर बोलतो.
अभ्यास जाऊ दे ना, पण आपले ना सबस्क्राईब करून आले ना लाईक करून आले, व्ह्यू पण हजार दोन हजार येते. अबे कोणीतरी लाईक सबस्क्राईब करणार काय रे, गरीबाच्या पोटावर लाथ देऊन राहिले.
फॉलो करा गाइस, फॉलो करा गाइस,
अबे खरं सबस्क्राईब करा, लाईक करा, काहीतरी करा, सपोर्ट करा. असे गावठी माणसं आमच्या सारखे तुमच्यासारखे येईल चांगलं येईल काही सबस्क्राईब करा म्हणा.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
करून द्या रे, करून द्या. डोळ्यात पाणी येते नाही केलं म्हणजे माझ्या डोळ्यात पाणी येऊन राहिले. करणार बे, सबस्क्राईब तर करा.
कसा करशील आपले लोक मीम बनवतात आपले मीम म्हणा, मीम फालतू फेमस होत नाही आपण.
<laughs> सबस्क्राईब करून द्या बे, म्हण ना बे, लाईक कर ना म्हणा. बोलून घे, बोलून घे. <laughs>
काय आलं?